नमस्कार मंडळी, माझं नाव आहे कल्पेश मांगू. तुमचं पुन्हा एकदा केएम ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करतो. ही बघा, ही पळताय सगळे, फटाके बिटाके लावतायत.
ए हँड्सअप, इकडे इकडे खुशी ताई, हँड्सअप, लवकर हँड्सअप कर, हँड्सअप इकडे. आज खुशी ताईचा खून.
हे आमची खुशीत आहे. अरे चेहरा तरी दाखव.
चला चला
गायजी नवीन स्टाईल आहे, नवीन स्टाईल आहे.
अजून काय राजा राजा अजून काय? ए, फुकट आहे, फुकट आहे, फुकट आहे, गोल आहे, फुकट आहे, फुकट आहे, गोली फुकट आहे.
टाकू दे ए.
ए रिलोड करू दे, थांब जरा.
तो बघ तोंडावर लागलाय. हेत ना असं टाकायचे असतात.
हा हा हा
ह्यात टाकली ना अशी अलगट टाकायची, अलगट ठेवायचा आणि हे बघ, असं.
ए आजच्या गावात. समोरून स्क्वॉड येते, स्क्वॉड. समोरून स्क्वॉड येते गाई, स्क्वॉड येते.
बाबा कुठं घालवायचे बोला. अरे एक म्हशी मधला तू आहेस हो. एकदम पांचट जोका.
बाबांच्या म्हशी आहेत, तुमच्या आहेत का म्हशी? मग
इकडे बघा.
बुवा, नाव सांगा तुमचा.
तुम्ही फेमस होत्या युट्यूबला.
नाही, मी हातात देऊ काय?
नको हातात.
काय?
ए खेळायचं काय? झप्या नाही, ग्रुपला पाठव ना तुला पण जाऊ. खेळायचं काय?
अरे तुमच्या आईची गाण. पोरगी आहे ना, नुसती चोवीस तास मोबाईल, चोवीस तास मोबाईल. म्हणजे काय लिमिट आहे की नाही यार त्याला? हे बघा, हे बघा, आता लाज वाटते म्हणून चेहरा लपवते. तर दाखव. काय ती मगाचीच पोरगी, चेहरा बघितला ना तुम्ही, हीच ती. काय आता आम्ही इथे कबड्डी खेळतोय.
बोनसचा असला तर
किती?
तीन पॉईंट.
हा?
तीन पॉईंट.
काय बोलतोस काय?
भूषण एक आहे आणि आम्ही कबड्डी बघतोय जरा वेळ. मग पोरं येते डायरेक्ट. अगं बाई अगं बाई.
काय भेटला?
आता त्या पाईपात लावतात पाईपात.
आता ए बोय, तू लगेच आतमध्ये ढकल शंतनू. शंतनू, तू आतमध्ये ढकल ना काठीनी. अरे लांब काठी की ना माझ्या काय मजा मजा काय.
काय आता थर्ड बॉम्ब लावतायत, थर्ड बॉम्ब.
आतमध्ये ढकल.
कट कट.